आम्ही हिंदू आहोत महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती होऊ देणार नाही ते दे नवीन आलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे कारण सांगून महाराष्ट्र राज्य सरकारने शाळेत हिंदीची सक्ती आणणाऱ्या शासन निर्णयाची घोषणा केली आहे मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंदी सक्तीला विरोध केलाय तसेच राज्य सरकारने हे धोरण मागे घेतले नाही तर संघर्ष अटल आहे असा इशारा देखील सरकारला दिलाय त्यानंतर नवी मुंबईमध्ये देखील मनसे आक्रमक झालीये सरकारच्या या धोरणाला विरोध म्हणून नवी मुंबई महाराष्ट्र निदर्शने केली तसेच विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य सरकारच्या शासन निर्णयाची होळी केली महाराष्ट्रात हिंदीची सक्ती खपवून घेणार नाही आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही अशा घोषणा देऊन राज्य सरकारचा निषेध केला यावेळी मनसे प्रवक्ते व शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने पदाधिकारी यांनी उपस्थित राहून सरकारचा निषेध केलेला आहे आपण पाहूया त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे माननीय आशिष शेलार यांनी काल राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसचा उल्लेख केला त्याची शंभर पानं वाचून मी आज आशिष शेलरांना उत्तर देतोय राष्ट्रीय शिक्षण धोरणात कुठेही हिंदी भाषा किंवा इतर भाषा स्थानिक भाषा सोडून सक्ती करा असा कुठेही उल्लेख नाही तीन भाषेचा सुतोवाच केलेला आहे सक्ती करा असं म्हटलेलं नाही पहिली ते चौथी आत्तापर्यंत जे काही शैक्षणिक धोरण होतं महाराष्ट्रात पहिली ते चौथीपर्यंत आपल्याकडे मराठीबरोबर फक्त इंग्रजी होती आता तिसरी भाषा परत महाराष्ट्र सरकारने करून हिंदीकरण करायचं आहे आणि पुढचा भविष्यातला दोन हजार एकोणतीसचा मुख्यमंत्री हा भैया करायचा की काय असं काही नियोजन दिल्लीश्वरांचं दिसतं आहे त्याला संपूर्ण विरोध सन्मानी राजसाहेबांनी काल केला आणि आज प्रतिकात्मक स्वरूपात या राज्य शासनाचा धिक्कार करून निषेध करून आम्ही त्या शासन निर्णयाची होळी केलेली आहे कुठल्याही पद्धतीने हिंदी आणि महाराष्ट्राचं हिंदीकरण आम्ही होऊ देणार नाही तमिळनाडू असेल किंवा अन्य राज्यांनी जो कडवटपणा दाखवला आज महाराष्ट्रात सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि सर्व पक्षांनी हा कणा दाखवणं गरजेचं आहे आणि हे हिंदीचं आक्रमण आपण थोपून लावलं पाहिजे पहिली ते चौथीच्या अभ्यासक्रमामध्ये हिंदी भाषा सक्त केलेली आहे त्या विषयात आम्ही आज आंदोलन केलेलं आहे की ही प्राथमिक हिंदी भाषा इथे नसावी पहिली जी जी, जी आरमध्ये होती राष्ट्रीय धोरणाच्या नुसार आत्ता दोन हजार चोवीसला हिंदी तृतीय भाषा म्हणून सक्तीची केलेली आहे त्याचा आम्ही निषेध केलेला आहे हिंदी भाषा आपली राज्यभाषा नसून तेव्हा ती हिंदी सक्ती करावी नाही आणि हिंदीची मागणी आपल्याला मान्य नाही झाली पाहिजे नाही मुळात इंग्रजी आणि मराठी भाषा ही लँग्वेज जी आहे ज्या आपल्या व्यवहारामध्ये दैनंदिन व्यवहारांमध्ये चालते त्यामुळे हिंदी नाही नाहीये मराठी भाषा आपला महाराष्ट्रवार प्रांत आहे तर मराठी भाषा इथे असावी आमचा हिंदीला विरोध नाही आहे आमचा इथे हिंदीला अभ्यासक्रमात सकसत केले सक्तीला विरोध आहे की हिंदी सक्ती जी केली आहे त्यांनी त्याच्यासाठी आमचा विरोध आहे इंग्रजी भाषा ही मुळात पाहायला गेली तर आपल्या दैनंदिन जे गर, जीवनामध्ये त्याची जी, आवश्यकता आहे पण तुम्ही जर हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये करणार असाल तर ती खपून घेतली जाणार नाही कारण की हिंदी ही हिंदी ही राष्ट्रभाषा आहे असं कुठेही आजपर्यंत जी आर वगैरे काही झालेला नाही आहे आणि अशी सक्ती कुठेही नाही आहे त्यामुळे आमचं महाराष्ट्रामध्ये मराठीलाच प्राधान्य आहे आणि मराठीवरतीच सक्ती असावी ही आमची मूळ मागणी आहे त्यामुळे तुम्ही जर जाणीवपूर्वक इंग्रजीचा विषय आणून हिंदीला कुठेतरी पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत असाल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना व विद्यार्थी सेना या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करेल आणि कधीही हिंदीची सक्ती जी आहे ती खपून घेतली जाणार नाही आवाज स्टुडीसाठी पुरुषोत्तम कनौजियासह पंकज बेंची रिपोर्ट नवी मुंबई